माफी मागा, माफी मागा.
शिंदे साहेब, माफी मागा.
माफी मागा, माफी मागा.
शिंदे साहेब, माफी मागा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा
विजय असो.
हिंदी सक्ती नाही चालणार.
नाही चालणार, नाही चालणार.
हिंदी सक्ती नाही चालणार.
नाही चालणार, नाही चालणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जय शिवराय, जय भीम. मी करण गायकवाड, जय भीम संघटना प्रदेश अध्यक्ष. शिंदे साहेब, आपण काल केलेलं वक्तव्यामुळं महाराष्ट्रात कितीतरी लोकांचे मन दुखवले गेलेले आहेत. आपण सर्वात प्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री झालेले होते, तरी देखील आपण महाराष्ट्रातल्या लोकांना की जनतेंना कुठेतरी भावना दुखवले गेलेले आहे. साहेब, आपले महाराष्ट्रात राहून आपण जय गुजरात ही घोषणा दिल्याबद्दल मी आपला निषेध करतो व येणाऱ्या काळात आपण लवकरात लवकर माफी मागावी, मी असे आपल्यास आवाहन करतो. जय भीम संघटनेच्या वतीने येणाऱ्या काळात अनेक आंदोलन करण्यात येईल आपल्या विरुद्ध.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. काल अमित शाह साहेब पुण्यात असताना काल एका सभेमध्ये एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांनी सभा संपल्यानंतर एक वक्तव्य केले, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. त्यांना मला विनंती आहे, ह्या शब्दामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेचे भावना दुखवले गेलेले आहेत. त्यामुळं त्यांना विनंती करतो मी जय भीम संघटनेच्या वतीने, त्यांनी महाराष्ट्र जनतेचे लवकरात लवकर जाहीर माफी मागावी ही विनंती. जय भीम.